एक मुलगा असतो, तो एका मल्टीनॅशनल कंपनीत कामाला आहे आणि त्याचं वय लग्नाचं झाल्यामुळे तर घरच्यांनी त्याच्या घरच्यांनी ठरवलं की चला आता याला लग्नासाठी स्थळ बघूयात. तर स्थळ बघत असताना त्यांनाच रिलेटिव्हमध्ये एक मुलगी मिळाली. तर अगोदर मुलाचे आईवडील गेलेत बघायला, त्यांनी बघितलं. मुलीचे आईवडील इकडे आलेत ह्यांच्याकडे, त्यांनीही मुलाला पसंत केलं. तर मग एके दिवशी मुलगी आणि मुलगा मिळून यांनी भेटायचं ठरवलं. तर त्यांच्या दोघांचंही मने जुळलेत, त्यांनाही दोघं एकमेकाला पसंत आली. मुलगीही उच्च शिक्षित होती, एका चांगल्या कंपनीत कामाला होती. तर हे सगळं जुळवाजुळव झाल्यानंतर ठरलं तर साखरपुड्याचं. साखरपुडाही झाला, सगळं व्यवस्थित पार पडला, सुखरूप साखरपुडा पार पडला. तर साखरपुडा झाल्यानंतर काय झालं, तर दिवसामागून दिवस पलटत गेले, लग्नाची तारीख ही जवळ येत गेली. एके दिवशी काय झालं, मुलाला एका अननोन नंबरवरनं फोन आला आणि त्या अननोन नंबरवरनं फोन आला तर त्या मुलाला असं सांगण्यात आलं की मी ह्या या मुलीचा प्रियकर बोलतोय. म्हणजे ह्या मुलाचं ज्या मुलीशी लग्न जमलेलं, साखरपुडा झालेलं, तर समोरचा मुलगा हा त्या मुलीचा प्रियकर होता. तर त्याने सांगितलं की मी प्रियकर, त्या मुलीचा प्रियकर आहे, आमचं मागील दोन तीन वर्षापासून एकमेकांशी रिलेशनशिपमध्ये आहेत, आमचं जम ठरलंही होतं की आम्ही दोघं लग्न करणार आहेत, पण मला असं कळालं की तुमचं हिच्यासोबत साखरपुडा झाला आहे, असं या गोष्टी झाल्यात नॉर्मली. तर मुलाने ह्या गोष्टी अतिशय धैर्याने हँडल केल्यात. ज्या मुलासोबत त्या मुलीचा साखरपुडा झालेला होता तर त्या मुलाने अतिशय धैर्याने सगळी गोष्ट हँडल केल्यात. तर त्याने या गोष्टींवर एवढं महत्त्व न देता त्याने त्या मुलीलाही एका शब्दाने नाही बोलला, घरच्यांनाही एका शब्दाने नाही बोलला, हे सगळं सुरू होतं. तर असेच दिवस आणखीन आठ दहा दिवस झाले. तर त्याला एका अननोन नंबरवरनं त्याला काही फोटो आले. तर त्या फोटोजमध्ये एक मुलगा असतो आणि ही मुलगी हे असं एकत्र फिरताना किंवा बसलेले असताना हातात हात घाल घातलेल्याचे फोटो, असे त्याला काही फोटो झाले. तर मग नेमकं झालं काय, तर मग आता ह्या मुलाने विचारही केलेला नव्हता, कारण की समोरची मुलगी एवढी फ्लुएंटली आणि एवढी भारी बोलत होती या मुलासोबत की याला म्हणजे मनातही याच्या चुकून विचार आला नसेल की या मुलीचं बाहेर कुठं काही लफडं असेल किंवा काय असेल. आणि कारण की दोघांचं असं बोलणं पण झालं होतं की काय काय असेल तर तसं मनात वगैरे ते व्यवस्थित सांगून द्या वगैरे. त्यावेळेस तसं काहीच नाही झालं, घरच्यांकडनंही तसं बोलणं झालं होतं, अगदी व्यवस्थितरित्या बोलणं झालं होतं. त्याच्यामुळे मुलीकडनंही ग्रीन सिग्नल होता, मुलाकडनंही ग्रीन सिग्नल होता, म्हणून त्याच्या मनात काही नाही आलं. तर त्याला त्याने ही जी गोष्ट आहे ही त्याने एक मस्करीच्या हिशोबात घेतली की कोणी एखाद्याने मस्करी केली असेल बाबा आपल्यासोबत, म्हणून त्याने ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. तर ज्यावेळेस याला फोटो आले, फोटो आल्यानंतर ह्या मुलाच्या अक्षरशः पायाखालची जमीन सरकली. होय, कारण की हे जे घटना घडली ही त्यासाठी ही अतिशय म्हणजे ही त्यासाठी दुर्दैवी घटना होती, कारण की पुढे जे काही त्याचं आयुष्य होतं तो ह्या व्यक्तीसोबत तो घालवणार होता. तर मग झालंच. तर मग ते फोटो बघितल्यानंतर मग पुढच्या दिवशी त्या समोरच्या मुलाचा याला फोन आला की बाबा तुला अजूनही जर माझ्यावर डाऊट असेल किंवा माझ्यावर तुझा अजूनही भरोसा बसत नसेल तर ह्या या दिवशी मी तिला या या ठिकाणी भेटणार आहे, ह्या संध्याकाळी पाच वाजता असं समजा, तर तू तू ह्या ठिकाणी येऊन एकदा बघ आणि तुला याचं काय असेल ते तुझा सोक्षमोक्ष तुझं होईल किंवा तुझा फोकस क्लिअर होईल. तर मग ठरलं, पुढच्या दिवशी हे संध्याकाळी ठरल्याप्रमाणे हे भेटलेत. मुलाने काय केलं, मुलाने हे जे पूर्ण घटनाक्रम होता हे इतक्या छान आणि इतक्या धैर्य पद्धतीने त्याने हँडल केलं. त्याने मुलीला अजिबात जाणीव होऊ दिली नाही की असं असं त्याच्यासोबत घडतंय. त्याने मुलीलाही नाही सांगितलं, त्याच्या आईवडिलांनाही नाही सांगितलं आणि तिच्याही आईवडिलांना त्याने नाही कळू दिलं. तर मग झालं काय, तर मग हे याने काय केलं की कुठेतरी फिरायला जायच्या बहाण्याने याने तिच्या आईवडिलांनाही बोलवलं, याने याच्या आईवडिलांनाही सोबत घेतलं आणि हा त्या मुलाने जो पत्ता दिलेला होता त्या टायमिंगला त्या स्थळी हा पोचला आणि याने ही घटना त्याने स्वतःही बघितली आणि तिच्या आईवडिलांना आणि याच्या आईवडिलांनाही दाखवलं की बघा की काय होतंय, मला हे मागील माझ्यासोबत मागच्या आठ दहा दिवसापासून हे माझ्यासोबत असं घडतंय, मला एक अनोळखी व्यक्ती मला सारखा फोन करून सांगतोय की ही पोरगी माझ्या माझ्या रिलेशनशिपमध्ये आहे, तर आता हे तुम्ही बघा आणि तुम्हीच ठरवा तर आता हे काय करायचं. आणि त्या मुलाने तिथं स्पष्ट केलं की मला इथून पुढं एवढा पुरावा दिल्यानंतरही जर तुम्ही म्हणत असाल की हे सगळं चुकीचं आहे तर मला इथून पुढे त्या मुलीशी रिलेशन ठेवायचं नाहीये किंवा माझं जे काही झालं असेल, साखरपुडा झाला असेल काय तुम्ही रद्द समजा आणि मला तिच्याशी लग्न करायचं नाहीये, हा विषय इथंच क्लोज करा. तर झालं काय, मुलगा त्याच्या आईवडिलांना घेऊन गेला, तिकडचे इथे गेले. तर मग आता ह्या गोष्टीमध्ये मुलीच्या आईवडिलांचं काम काय होतं किंवा मुलीच्या वडिलां आईवडिलांनी काय ऍक्शन घ्यायला पाहिजे होती, तर त्यांनी या आपण जे विचार करतो त्याच्या विपरीत त्यांनी ऍक्शन घेतली. ऍक्शन काय घेतली, तर त्यांनी सरळ त्या मुलावर केस केली. केस कोणती केली, हुंडा मागतोय आणि या मुलाने आमच्याकडून लग्नासाठी हुंडा आणि सोन्याची सोने याची मागणी केली म्हणून त्यांनी या मुलावर उलटी केस टाकली. आता काय होतंय, तो मुलगा बिचारा त्याचं काहीही घेणं देणं नसताना तो मुलगा कोर्टाच्या हेलपाटा मारतोय. केस झाली, नामुष्की झाली, सगळंच म्हणजे त्या मुलाच्या पाठीमागं हे झालं. त्यात त्या मुलाने ना त्या मुलीची काही बाहेर जगात काही नामुष्की केली ना काय केलं, त्याने सरळ बिचाराने त्याचं स्वतःने काय काम केलं की त्याने तिच्या आईवडिलांना दाखवलं, स्वतःच्या आईवडिलांना दाखवलं आणि तिथंच बाहेर कुठलीही चर्चा न करताना त्या मुलाने जर एवढं चांगलं पाऊल उचलत असताना जर हिच्या आईवडिलांनी त्याच्यावर एवढं आरोप केला, आणि ही सत्य घटना आहे मित्रांनो, ही घटना सत्य आहे, ही मलाच माझ्या मित्राने त्याच्या त्याच्या मित्रासोबत घडलेली ही घटना आहे, त्याने मला शेअर केली म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर हे आपण कुठल्या जमान्यात जगतोय, कुठल्या जगात जगतोय, आपण काय करतोय हे कळत नाही. अरे मी मुलीला एकच गोष्ट सांगतोय किंवा मुलांना एकच गोष्ट सांगतोय, बाबांनो जर तुम्हाला जर तुमच्या मनात किंवा तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती असेल तर समोरच्या व्यक्तीला फसवू नका. कळकळीची विनंती मित्रांनो, कारण की काय होतंय, ह्यात एखादा निर्दोष मुलगा किंवा एखादी निर्दोष मुलगी ह्यात त्या मुलीचं किंवा त्या मुलाचं खूप मोठं नुकसान होतं. मी हे मुलीलाच अनुसरून असं बोलतोय असं नाही, मी मुलांनाही तेच गोष्ट सांगतोय की जर तुमच्या आयुष्यात अगोदर एखादी व्यक्ती असेल तर ही तुम्ही क्लिअर करा किंवा तुम्ही त्यांना सांगा किंवा घरच्यांना व्यवस्थित सांगा की माझ्या आयुष्यात ऑलरेडी असं असं व्यक्ती आहे, मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे किंवा आम्ही एक दुसऱ्याशिवाय राहू शकत नाही. पण असं नका करू. ह्या मुलीने काय केलं, ही मुलगी ह्यालाही ना भासू दिलं की माझं दुसरीकडं काय आहे रिलेशन आहे, आणि हिने जो अगोदरचं रिलेशन जे होतं, हिचा जो प्रियकर होता, हिने त्याच्यासोबत ही हिने ॲट अ टाइम दोन दोन ठिकाणी रिलेशन ठेवले. तर हे कितपत योग्य आहे मित्रांनो, हे सांगा. आज पुरता एवढंच. धन्यवाद. जय Maharashtra.